इंडक्शन रुरल आरोग्याची साखळी, चला समजून घेऊया. नमस्कार, आजच्या आरोग्य साखळी या मालिकेच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. आज आपण ग्रामीण रुग्णालय किंवा समुदाय आरोग्य केंद्र म्हणजेच CHC याबद्दल जाणून घेणार आहोत. ग्रामीण रुग्णालय हे तालुका स्तरावरचं मोठं केंद्र असतं. इथे डॉक्टरांची संख्या जास्त असते आणि विशेषज्ञ डॉक्टरसुद्धा उपलब्ध असतात. इथे शस्त्रक्रिया, प्रसूती आणि रुग्णांना दाखल करून उपचार करण्याची चांगली सोय असते. या केंद्रात प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व सेवांबरोबरच काही विशेष उपचार जसे की लहान शस्त्रक्रिया आणि काही गंभीर आजारांवर देखील येथे उपचार मिळू शकतात. आशासेविका ग्रामीण रुग्णालयाच्या सेवांविषयी लोकांना माहिती देतात आणि गंभीर आजारी व्यक्तींना तिथे उपचारासाठी घेऊन जातात. आरोग्य कार्यक्रमांच्या अंमलबजावणीत आणि लोकांपर्यंत आरोग्य संदेश पोहोचवण्यात त्यांची मदत खूप महत्त्वाची असते. याच पद्धतीत पुढील भागात आपण पाहणार आहोत जिल्हा रुग्णालयाबद्दल. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuru IICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.